नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी देवी विराजमान होते, घटस्थापना केली जाते, अखंड दिवा देखील लावला जातो. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असतात आणि म्हणून उद्या नवरात्रीची पहिली माळ कोणती असणार आहेत, नैवेद्य कोणता असणार आहेत, मंत्र काय असणार आहेत, तसेच या दिवशी देवीच्या कोणत्या रूपाचे पूजन केले जाणार आहेत, कोणते प्रभावी उपाय करावेत, तसेच कोणत्या वेळेत घटस्थापना करू नये, अशी ही संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो चॅनलचा लोगो दिसत आहे तर त्या लोगोखाली एक छोटा त्रिकोण आहे, त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल किंवा तुम्ही डायरेक्ट आपल्या चॅनलला व्हिजिट करून तो व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.